चांडोली गावच्या वेशीजवळ व अमूल डेअरीच्या प्रवेशद्वाराच्या समोर असणाऱ्या रस्त्यावर चांडोली गावठाणातील जमिनीखालून पाणी रस्त्यावर येत आहे. तसेच या ठिकाणी चांडोली ग्रामपंचायतच्या सांडपाण्याची गटारं जास्त असल्यानं ती गटारही जागोजागी जास्त पाऊस झाल्यास तुंबण्याची शक्यता आहे. अमूल डेअरीच्या जमिनीखालून पाणी बाहेर पडून या रस्त्यावर येऊन खड्डे पडून डबके तयार झालेत. यामुळे रस्त्यावरच्या वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. दुचाकी चालकांना या रस्त्यावरून जाताना येताना खड्डे चुकवण्यासाठी कसरत करावी लागते. त्यामुळे एखादा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. चांडोली ग्रामपंचायतच्या वतीनं हे पाणी रस्त्यावर येऊ नये यासाठी त्वरित पावले उचलून गटारे साफ करून रस्त्यावर येणारं पाणी थांबवणं गरजेचं आहे. तसेच अमूल डेअरीकडूनही यावर उपाय शोधणं आवश्यक आहे. कारण या रस्त्यावरून राजगुरुनगर शहरातील वाहतूकही होत असते. तसेच या रस्त्यावरून अवजड वाहने, दुधाचे भरलेले टँकर जात असतात. यामुळे हा रस्ता आणि हे ठिकाण कायम वर्दळीचा भाग आहे. या समस्येवर त्वरित मार्ग काढला पाहिजे अशी या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांची मागणी आहे.